ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की रविराज प्रतिमाला म्हणतात, मगाचपासून तू घरात कोठेच दिसली नाहीस अगं प्रतिमा, मला जरा घाबरायला झालं बघ. आता ते आपुलकीने प्रतिमा आत्याच्या जवळ बसतात आणि त्यांना म्हणतात, अगं प्रतिमा, मगाशी मी तुला जरा जास्तीच बोललो ना, सॉरी अगं, मला पुन्हा तुला गमवायचे नाही गं. खूप आपुलकीने ते प्रतिमा आत्याशी असे बोलत असतात. मग प्रतिमा आत्याला जरा छान वाटते. रविराज आता म्हणतात, अगं प्रतिमा, मी मगाशी ना तुला इथे बसताना बघितले बघ, तेव्हा लक्षात आलं मला की आता मी तुला गमवणार नाही. तुला माहिती आहे प्रतिमा, अगं ही जी जागा आहे ना ती तुझ्या आवडीची जागा आहे, म्हणजे मला आता माझी पूर्वीची प्रतिमा सापडत चालली. मग आता या प्रतिमा आत्या म्हणतात, म्हणजे आता रविराज म्हणतात, अगं तुझी खूप आवडती जागा आहे ही, तुला माहिती आहे का, तू कधी अस्वस्थ झालीस ना, म्हणजे आपल्या अपघाताच्या पूर्वीचं हे, तू केव्हाही अस्वस्थ झालीस की इथेच येऊन बसायचीस बघ. प्रतिमा आत्या म्हणतात, हो का खरंच? रविराज म्हणतात, हो अगं, तुला इथे आल्यावर खूप शांत वाटायचे. मग प्रतिमा आत्या म्हणतात, हो का खरंच, मला तर हे आठवतच नाही अहो, का कोणास ठाऊक, पण आज असे वाटते की इथेच येऊन बसावे. रविराज म्हणतात, अगं सगळ्या आठवणी आहेत ना त्या खोलवर तुझ्या मनामध्ये रुजलेल्या आहेत गं, तुझी स्मृती लवकर परत येईल बघ. आता प्रतिमा आत्या म्हणतात, स्मृती माझी हळूहळू परत येईल की आहे ती स्मृती परत जाईल हे देवालाच ठाऊक. आता असे बोलल्यावर रविराज म्हणतो, अगं असं का म्हणतेस गं? मग प्रतिमा आत्या म्हणतात, नाही हो, असंच आपलं सहज, काय नाही. आता रविराज म्हणतात, अगं प्रतिमा, मी मगाशी तुला ओरडलो ना, खरंच उगाचच बोललो गं, तुझ्यावर चिडचिड केली. आता प्रतिमा आत्या म्हणतात, नाही हो, तसे काय नाही. रविराज म्हणतात, काय झालं गं प्रतिमा, मला काय समजलंच नाही गं बघ, काय करू सांग ना. अगं प्रियाला असे दुःखात बघितले ना की मला खूप कसं तरी होतं गं, म्हणजे तिला या सगळ्या प्रॉब्लेममधून कसं बाहेर काढावं हे मलाही कळेना झालंय बघ. म्हणजे तिचे मन न दुखवता हे सगळं कसं करायचे, म्हणजे खरंच मला काही सुचत नाही गं. प्रतिमा आत्या बिचाऱ्या ऐकून घेतात सगळं काय बोलतात हे काय नाही ते, पण त्या काहीही बोलत नाही. आता पुढे इकडे सायली अजूनही अर्जुनला फोन करते, कारण अर्जुन अजूनही घरी आलेला नाही आणि अर्जुन काय फोन उचलत नाही. 1 वाजून गेलेत, पण हा इकडे अर्जुन बिचारा अजूनही अथर्व विचारेलाच शोधतोय. सायली देवी आईजवळ प्रार्थना करून म्हणते, देवी आई, माझी भक्ती जर खरी असेल ना तर अथर्व विचारे यांना सापडायला हवा. आणि फायनली अर्जुनला तो अथर्व विचारे सापडतो. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.